डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणी मंगळवारी आणखी एक ट्विस्ट समोर आला. या प्रकरणातील तपास अधिकाऱ्यांना उद्देशून डॉक्टर शोनाली वळसंगकर आणि त्यांचे वडील डॉक्टर दिलीप जोशी यांनी लिहिलेले निवेदन सोशल मीडियावर व्हायरल झाले. विविध वृत्तपत्रे व सोशल मीडियाद्वारे होणारी मानहानी रोखण्याविषयी हे निवेदन होते. मात्र हे निवेदन ना कोणत्या अधिकृत लेटर पॅडवर आहे, ना त्याखाली केलेल्या स्वाक्षऱ्यांची पुष्टी होण्यासाठी शिक्का आहे. तर दुसऱ्या बाजूने हे निवेदन म्हणजे माध्यमांची गळचेपी करण्याचा प्रयत्न असल्याची शंका व्यक्त करण्यात येत आहे. असे असले तरी सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या त्या निवेदनाची व त्याच्या लेखनकर्त्यांची सत्यतेची Azadi Bachao news channel पुष्टी करत नाही. डॉक्टर वळसंगकर आत्महत्या प्रकरणात तपास करणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक लकडे यांच्या नावे या निवेदनात लिहिलेल्या मजकुराचा संपादित आशय असा आहे की डॉक्टरांच्या आत्महत्या प्रकरणाची चौकशी सुरू असताना या प्रकरणाला वेगळे वळण देण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न माध्यमे करीत आहेत. त्यासाठी माझ्यासह वडील डॉक्टर दिलीप जोशी यांच्या नावाचा, नात्याचा, फोटोंचा परवानगीशिवाय वापर करून कुठल्याही पुराव्याशिवाय खोटी बातमी पसरवत आहेत. आम्ही गावात असताना आम्ही देश सोडून गेल्याची खोटी माहिती पसरवण्यात आली आहे. प्रकरणाचा तपास सुरू असताना विचित्र थेरी मांडून आरोपीचा बचाव करणे व जनतेमध्ये माझ्यासह वडिलांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं यावेळी सांगण्यात आलं आहे. हॉस्पिटलची अंतर्गत माहिती हॉस्पिटलमधील मनीषाचे सहकारी पसरवत असावेत अशी त्यांना शंका असल्याचं डॉक्टर शोनाली यांनी त्यांचे वडील जोशी यांच्या या निवेदनात म्हटले आहे. मात्र डॉक्टर शोनाली आणि डॉक्टर जोशी यांनी हे निवेदन दिले असेल तर त्यावर पोलीस खात्याची आवक जावकची नोंद, सही शिक्का का नाही हा आता प्रश्न निर्माण झाला आहे. हॉस्पिटलच्या अधिकृत लेटर पॅडवर हे लिहिलेले नाहीये. तसेच सोशल मीडियावर हे व्हायरल कुणी केलं? खरेच हे पत्र संबंधितांनी दिले आहे का, की केवळ माध्यमांवर दबाव आणण्याचा प्रयत्न यातून कुणी करत आहे का, असा प्रश्न देखील निर्माण झाला आहे.